तर आम्ही रात्री इथे राहायला होतो हॉटेल आमंत्रणला. त्याच्या इथे नंबर पण दिलेला आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर. मोहन देवकर म्हणून आहे तिथे आणि उपाध्यक्ष आहेत एकविरा देवी ट्रस्टचे. तर हा बघा इकडे रूम आहेत सगळेजण. इथे आम्ही राहिलो होतो रात्री. निखिल आहे सोबत, त्याचेच भाऊ आहेत. आम्ही चाललो आहे आता वरती दर्शनाला. शुभ सकाळ मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं थेट एकविरा माऊलीच्या गाभाऱ्यातूनच म्हणावं लागेल. आता आम्ही पायथ्यातून, आता आम्ही पायथ्याला आहे एकविरा आईचा आणि चाललो आहे वरती मंदिरामध्ये.
पायथ्यातून.
तेजूबाई आहे, निखिल आहे आणि बाकी सगळेजण पुढे गेले. आम्ही राहिलो होतो ते इथून 2 मिनिटावरतीच आहे अंतर. अरे काय नाही, एवढे चांगले कपडे घातलेले आहे, सकाळ सकाळ पाणी उडवते. <laughs> हां, पाणी शुद्ध आहे म्हणून ठीक आहे.
पाणी शुद्ध आहे म्हणून ठीक आहे.
आपण अजून एक येतोय, अजून एक येतोय. हां, उडव अजून ए. हां ये.
नाही तो आंघोळ करतोय, त्याला वाटलं असेल आपण आंघोळ केली.
गाडी नंबर नोट करतो मी, गाडी नंबर नोट करतो, त्याला तिथं जाऊन सांगतो. हां, आंघोळ घाला अजून आम्हाला.
हा
अरे एकविराईचा पायथा आहे, इथून सुरुवात आहे. ही एक कमान आहे मोठी. आम्ही पण गाडी आणली पण तिकडे ठेवल्या, आम्हाला काही 2 मिनिटावरती चालायचं होतं. आणि आमचे तिघेजण सोंडे पुढे गेलेत, पण आपला एक <laughs> भाव आहे सिद्धू, त्याचा नवस आहे. म्हणजे काहीतरी तो बोलला होता, मनात इच्छा आणि त्याची पूर्ण झाली, तर तो ढोपरावरती चालत जाणार आहे वरती गडावरती. मला वाटतं एक वर्षाच्या नंतर झाला असेल, 1-2 वर्षाच्या नंतर एकविरेला. वारा पण सुटला आहे, छत्री नाही आणलेला आहे. गाडी वरती पण जाते काय रे?
हा तिथं जाते आता तिथपर्यंत जाते.
मग तिकडे जायचं आपल्याला डोंगरावरती.
त्या साईडला गेला बेकार लय गर्दी.
पाऊस आला तर आम्ही भिजणार आहे. तो डोंगर आहे ना त्याच्या तिकडे पुढे समोर पहिल्यांदा झाला आहे दादा. चला आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकविराईचं दर्शन घ्या सगळ्यांनी आपल्या व्हिडिओ मार्फत.
हे नाश्ता केली.
एकविरा आईच्या पायथ्याशी आपण दर्शन घेतलंय आणि आता आपण जायचंय वरती, पायऱ्या चढायला सुरुवात करायचं आहे. बघूया, पूर्ण व्हिडिओ बघा मंडळी आणि दर्शन घ्या घर बसल्या कोकणकर राजेसोबत. मित्रांनो, पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे आम्ही आणि पायऱ्या मला वाटतं 1001 असतील वरती, काय मोजल्या नाहीत आम्ही, पण वरती कुठेतरी लिहिलं असेल, एक अंदाज लावूया. आम्ही तर सुरुवात केली, पण आपला मित्र ज्याचा नवस आहे तो डोपराने वरती जाणार आहे. पायऱ्यांचं काम पण चालू आहे, पण तो वरती कसा जात असेल त्याचं त्याला माहिती. एकविरा आईची श्रद्धा. हे बघा कशा पायऱ्या पायऱ्या आहेत. आम्हाला आताच दम लागला. <laughs> हां, इथून एवढा चाललेला, त्याची काय हालत झाली असेल. इथून एवढं चाललेलं तर एवढा दम लागला. एवढं अजून वरती जायचं आहे, तिकडे वरती आईच्या दरबारात दर्शनासाठी. आणि आज मंगळवार आहे खास म्हणजे. हे बघा, इकडून तो ढोपरानेच गेला असेल ना, भेटेल आपल्याला, ते जास्त वरती गेले नसतील. इकडे आमचा भाऊ भेटलेला आहे, सिद्धू.
सावकाश सावकाश तरी मला लवकर आलास.
मला तो आमच्या अगोदर निघाला.
हा, तरी हा लवकर आला.
लवकरच आला, आता जास्त लांब नाही आहे अंतर.
हाच तो आमचा मित्र हो. तरी आम्ही सकाळपासून हे बोलतोय, कसा गेला असेल मग अरे किती आहे?
हां, थोडंसंच राहिलं आता, सोबतच चालतोय. तर मित्रांनो, आईच्या कार्ले गडावरती आलोय आता आम्ही, पोचलोय फायनली. इकडे मागे आईचा स्वर्ग आहे. मी ओटी पण घेतले एक, कारण भरपूर वर्षांनी म्हणावं लागेल आपण इकडे आलो. आणि पावसाळ्याचं तर पहिल्यांदाच आलोय मी एकविरा आईच्या दर्शनासाठी. आपला भाऊ खाली पायथ्यापासून वरती आईच्या गाभाऱ्यापर्यंत डोपराने चालाय, चालत चालत वरती. इकडे छोटासा धबधबा आहे बघा, पाणी पडतंय. हो, आई माऊलीचा उदो उदो. आणि बघा आता ऊन पडले, मगाशी पाऊस होता आणि इकडे वरती आल्यावरती बघा ऊन पडले.
मंगळवार आहे त्याच्यामुळे थोडीफार गर्दी आहेच, पण रविवारची जास्त गर्दी असते. त्या साईडला लेणी आहे. एकविरा माऊलीचा उदो उदो. समोरच एकविरा माऊलीचं मंदिर आहे आणि आपण कार्लेगडावरती पोचलोय.
हे पकडा का मला तिथे एकाच तिथे सोडलं.
हे बघा, आणि आईचा स्वर्ग. इकडे बघा कसं पाणी पडतंय वरतून. इकडे पतो आहे. सिद्धेश. दर्शन वगैरे करून झालं आणि भावाचा नवस पण पूर्ण झाला आहे. शेवटी आईच्या गाभाऱ्यात जाऊन भावाच्या डोळ्यातून अश्रू आलेच.
एक घ्या घरी नाही.
आणि नशीब म्हणावं लागेल की पाऊस आत्ता आला, वरती आल्या. आम्ही मंदिरात पोचल्यावरती पाऊस आला.
नॉन स्टॉप चाललाय तो.
नॉनस्टॉप चाललाय भाऊ. आणि भावाच्या डोळ्यात अश्रू आईच्या गाभाऱ्यात आल्यावरती. आणि गर्दी बघा, तर पाऊस पण सुरू झाला आहे ना
मध्ये समजत नव्हतं मला मी काय करतोय, असं झालं होतं. म्हणजे पाच पायरीच्या पुढे आलो ना, सुध नव्हती अक्षरशः.
जरा.
तिथं आलो, बोललो ना माथा टेक, मला एकदम शारलं होतं.
आणि नॉनस्टॉप आला भाऊ.
नंतर मग समजलं की अरे आयला.
आणि भाऊ नॉनस्टॉप आला, काही नाश्ता वगैरे केला नव्हता सकाळी. वरती आल्यावरती पाणी प्यायला थोडं आणि डायरेक्ट वरती आला मंदिरामध्ये. इकडे आपले मित्रमंडळी भेटले आहेत. भावा नाव कसं तुझं?
प्रथमेश माईल.
प्रथमेश. कुठं? रत्नागिरीचंच आहे बघा सगळेजण पोरं, संगमेश्वरच्या सगळे पोरं आलेत आपल्याला भेटले तिथं मंदिरामध्ये.
रत्नागिरीचेच आहे. चला.
हा चल चल.
प्रसादी वगैरे घेऊन आता आम्ही परत उतरायला सुरुवात केली. पावसाच्या अगोदर खाली जातो. त्या साईडला ऊन आहे, इकडं थोडासा पावसाचं वातावरण झालं आहे. हे बघा, सगळ्यांच्या हातात पिशव्या आहेत प्रसादीच्या. हां आहे ना, सावकाश भावा, सावकाश सावकाश चला आता.
एकदम चौकस चौकस.
मगाशी जोर चढला होता भावाला, पण भावाची इच्छा पूर्ण झाली एकदाची.
हे
खाली व्यंजो वाजतोय.
एक इच्छा बाकी आहे निखिलचे, आणि निखिलचे तर आहेच, पण आपल्या आरजेचे 100K complete करायचे लवकर.
अजून लवकरच होणार.
त्याचा पण नवस केलाय.
<laughs>
लागेल बे.
हां परत अजून एक केला नाही. <laughs> इच्छा सांगितलं ना त्यांना, त्याच्या मनातले सगळ्यांसाठी सांगितलं ना त्यांना, सगळ्यांसाठीच सांगितलं ना त्यांना.
स्वतः करून दाखव.
हां इकडे आहे ना मोफत महाप्रसादी वाटप चालू आहे. आणि पण आता महाप्रसादी करायला आलो आहे. सगळेजण त्याचा आस्वाद घेतात आहे महाप्रसादीचा. काय काय आहे महाप्रसादीमध्ये तुम्हाला दाखवतो मी. बघा, प्रसादीमध्ये गरम गरम भात, डाळ, चण्याची भाजी आहे, लोणचं, हे इकडं पापडच म्हणा आणि जिलेबी आहे. कसं आहे? घरगुती छान आहे ना? आणि एकदम घरची चव येते, घरी बनवलं आहे तसंच मस्त छान आहे. दर्शन वगैरे घेऊन झालं आहे आणि परत आम्ही खाली आलो आहे आणि रूमवरती जातो आहे. जेव्हा मोठा बॅनर लागला आहे आमंत्रण, हॉटेल आमंत्रणचा, आणि इकडे आतमध्ये जायचं आहे. तिथेच आपला स्टे होता रात्री आणि आता इकडून आम्ही निघणार आहे. पाऊस आला त्याच्यामुळे आपल्याला जायला लागणार आहे आता. पटकन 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 चला. शक्तिमान चलो भागो. मोठ्या मोठ्या ढेंगा टाकत आम्ही आता आलो धावत धावत. हे बघा, इथं आहे हॉटेल आमंत्रण. हा जोरात वाढला. आमची गाडी लागली तिथे आणि इथं रूम घेतलेला आहे शेवटचा कॉर्नरचा.
मी काय मागून तुला हेल्प करेन पण.
पाऊस आला तर हा रूम आहे. हे धावतात दोघे जण. जाता जाता आम्ही मध्येच थांबलोय लोणावळा चिक्की घ्यायला. निखिलचा कोणतरी मित्र आहे इथं. लोणावळा चिक्की फेमस, लोणावळ्यात बेस्ट अशी चिक्की. सगळी बघ, इकडे बघितलं चिक्कीची दुकानं जास्त दिसतील बाजूला बाजूला. तर चला चिक्की घेऊया.
चिकीच्या दुकानात. भावा, चिकी कशी आहे?
ओ दादा, हो तर चिक्क्या कशा दिल्या? आहे, तुम्हाला हवे?
चिकी आहे, चिकी आहे.
हा आहे.
कसली आहे?
छान आहे. खोबऱ्याची आहे, खोबऱ्याची आहे, शेंगदाण्याची आहे, वाटाण्याची आहे,
<laughs> खोबऱ्याची.
आणि गुळाची पण असते.
गुलदाण्याची, गुळाची आहे, साखरेची आहे.
असते असते.
तुम्हाला कसले हवे त्याची मिळेल.
नवीन दुकान टाकलं का तुम्ही?
आमचे गाववाले संगमेश्वरचे, त्यांचा दुकान आहे गडशीदार.
आहे काय? इकडे चॉकलेट पाहिजे, चॉकलेट ह्यातलं घेऊया काय? लेंड्या.
काय शी, असं काय सांगू मी या.
काय लेंड्याच माहिती आम्ही लहानपणी त्याला.
दादा, कसे दिल्या काय ऑफर?
चिकी घेऊया घरी खायला. तर घाटात येऊन थांबलोय कशासाठी? तर मका खायला. मका नाही तर मॅगी काहीतरी. हे बघा, इकडं भरपूरशी लोक थांबलेत इकडं. हे बघा, सगळे शूट वगैरे करतात आहे, मका खातात आहे, मजा करतात आहे. आणि ऊन पण झालंय, जास्त पाऊस नाही, पाऊस गेला. अध्यक्ष महाशय आमचे हाफ चड्डीवरती एकदम बघा, बघू शकता.
शकता पाहू, शकता पाहू.
काय? हा मग
काय सांगितलं?
हे हलतोय बघ कसलं तर आपण. समोरचा नजारा, समोरचा व्ह्यू आहे ना, सकाळी पण बाहेर दिसतो, कारण सगळं धुकं असतं. आणि आत्ता बघा, या साईडला सगळे थांबलेत, फोटोशूट वगैरे करतायत. आणि आमचे सोंगाडे आहेत ना, मका घेतला नाही खायला, मका खातायत. या वा, मका खायला या. म्हणला ये, मला पाहायला हवा आहे. चांगला आहे.
बॉन्ड आहे.
हे बघा, मका भाजतात आहे काकी, काकी मका भाजताय.
हा बघा, आता हा पण आमच्या पार्टी झाला.
मस्त गरमागरम मका खायला आला तर घाटामध्ये.
मका खायला या बघा.
त्यांचं नाही.
ए अध्यक्ष, तुला नको आहे? भाजलेला चांगला आहे.
तरफ आ जल्दी, मसाला लगा, चाय उबलेंगे.
या.
3:30 बज के गया.
नको खायला.